मित्रांनो नमस्कार. अमेरिकन फाईव्ह जी नेपियर घास वेगळा आहे, त्याचे वेगळेपण कसे आहे यावरती आपण बहुतांश व्हिडिओ बघितलेले आहेच. तरी पण आज मी तुम्हाला दाखवून देतो की हे अमेरिकन फाईव्ह जी नेपियर गवत आहे. मक्कासारखं याचं रुंद पान असतं, एकदम चोपडं असतं आणि बहुतांश शेतकऱ्याची ओळख होत नाही, तर अशा पद्धतीने आपण त्याला ओळखायचं. आणि अजून याची ओळखण्याचे कारण कोणते कोणते ते पण आपण बघूया. बघू शकता एकदम रुंद असं पान आहे आणि असं याचं बेट बनतंय, मक्यासारखं याचं असं बेट बनतंय, बघू शकताय. आणि मित्रांनो जसे की सध्या थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या Napier गवताला तुरे बघितले असेल, तर अमेरिकन फाईव्ह जी नेपियर गवत हे कशा पद्धतीत ओळखायचं, तर बघू शकता इथं त्याला तुरा आलेला आहे आणि याचा तुरा कसा आहे तुम्ही बघू शकताय. सेम टू सेम आपल्या मक्याला वरती जशा पद्धतीत तुरा येतो ना मित्रांनो, त्याच पद्धतीत याला तुरा आलेला आहे मक्यासारखा. आणि याचा वास जरी घेतला आपण मित्रांनो तरी वास सुद्धा एकदम मक्यागतच येतो. बघू शकता अशा पद्धतीत याचा तुरा आहे आणि अशी आपण याची ओळख करायची. रुंद पाने, मक्यासारखा वास आणि अशा पद्धतीत आहे मित्रांनो. अमेरिकन फाईव्ह जी नेपियर गवत हे दुसऱ्या कटिंगचा आपला हा.